आताची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे नाशिकमध्ये अनधिकृत धार्मिक स्थळांवर बुलडोझर फिरवला जातोय. अनधिकृत धार्मिक स्थळांविरोधात हिंदू कार्यकर्ते भलतेच आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत. आंदोलकांची नाशिक पोलिसांकडून धरपकड सुरू आहे. तर महंत सुधीर दास पोलिसांच्या सध्या ताब्यात आहेत, तर mahantaniketshastri नजरकैदेत आहेत. अनुचित प्रकार टाळण्यासाठी पोलिसांनी खबरदारी घेतलेली आहे. अनधिकृत दर्गा कारवाई प्रकरणात नाशिक पोलीस आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत. महंत सुधीर दास पुजारी यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय, तर mahantaniketshastri यांना नजरकैदेत ठेवण्यात आलेला आहे. महंत सुधीरदास पुजारी घटनास्थळ परिसरात आले असता पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं. इतर काही लोकांना देखील पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. तर त्याचबरोबर कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी खबरदारी घेतल्याचं पाहायला मिळतंय. आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. नाशिक पुणे रोडवरील काठे गल्ली परिसरातील एका धार्मिक स्थळाचा वाद पेटण्याची शक्यता आता वर्तवण्यात येते. 25 वर्ष पाठपुरावा करूनही महापालिका अनधिकृत धार्मिक स्थळ हटवत नसल्यानं हिंदुत्ववादी संघटनांनी आंदोलनाचा इशारा दिला होता आणि मात्र त्याआधीच पालिकेनं कारवाईला सुरुवात केलेली आहे. दरम्यान नाशिकमध्ये अनधिकृत दर्गा कारवाई प्रकरण तापलेलं पाहायला मिळतंय. सध्या आपण पाहतोय भाजपा आमदार देवयानी फरांदे सुद्धा घटनास्थळी पोहोचलेले आहेत. पोलिसांनी आमदार देवयानी फरांदे यांना सुद्धा रोखलेलं पाहायला मिळतंय. आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, नाशिकमध्ये अनधिकृत धार्मिक स्थळांवर बुलडोझर फिरवण्यात येतोय. मात्र अनधिकृत धार्मिक स्थळांविरोधात आता हिंदू कार्यकर्ते भलतेच आक्रमक झालेत. आंदोलनाचा इशारा देण्यात आला होता, मात्र आंदोलनाआधीच पालिकेनं कारवाई करायला सुरुवात केलेली आहे. आंदोलकांची नाशिक पोलिसांकडून धरपकड करण्यात आली आहे. महंत सुधीर दास पोलिसांच्या ताब्यात आहेत, तर mahantaniketshastri नजरकैदेत आहेत. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किरण गोटूर. किरण, तिथली आता सध्याची परिस्थिती काय आहे?
खरं तर काल या सगळ्या संदर्भात जे ते काही जे हिंदुत्ववादी संघटनांनी आंदोलन करण्याचा इशारा दिलेला होता. नाशिकच्या द्वारका भागामध्ये एक जे अनधिकृत दर्गा आहे आणि त्याच संदर्भात कारवाई करण्याची मागणी स्थानिकांची होती. पण गेल्या अनेक वर्षांपासून ही मागणी असून सुद्धा कारवाई होत नव्हती आणि त्यानंतर या आंदोलनाचा इशारा दिला.
जी
पण आज सकाळपासून मनपा प्रशासनाकडनं या जे अनधिकृत धार्मिक स्थळावरती कारवाई करण्यात येत आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये त्यामुळे मोठा बंदोबस्त सुद्धा या भागामध्ये लावण्यात आलेला आहे. काही साधू महंत, काही लोक या भागामध्ये ज्या घटनास्थळी आलेले होते त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. महंत सुधीर दास यांना आताच काही वेळापूर्वी पोलिसांनी आपल्याला ताब्यात घेतल्याचं बघायला मिळतंय आणि त्याच पद्धतीने आणखीन एक महंत जे आहेत अनिकेत शास्त्री देशपांडे यांना सुद्धा नजरकैदेत पोलिसांनी ठेवलेला आहे. या सगळ्या कारवाई दरम्यान कुठलाही अनुचित प्रकार घडू नये त्यामुळे पोलीस हे प्रिकॉशन घेताना आपल्याला बघायला मिळतोय. आताच काही वेळापूर्वी भाजपचे आमदार फरांदे सुद्धा हे घटनास्थळी दाखल झालेले आहेत. खरं तर त्यांना कारवाई ज्या ठिकाणी चालू आहे त्या ठिकाणी जायचं होतं, पण त्या ठिकाणी जाण्यापासून पोलिसांनी रोखलेलं आहे. तुम्ही त्या ठिकाणी आले तर अजून हा जो आहे तो वाद वाढेल अशा पद्धतीची पोलिसांनी सांगितल्यानंतर मी कारवाई संदर्भात वाट जवळपास 4-5 पर्यंत.
जी जी किरण, असेच जोडलेले राहा. एक महत्त्वाची बातमी समोर येते.